पूत सपूत तो काय को धनसंचय. पोरग जर चांगलं असेल, अपत्य जर चांगली असेल तर काय को धनसंचय, धनसंचय करायची गरज नाही. पण पूत कपूत तो काय को धनसंचय, पोरं जर वाईट मार्गी असेल तरीही धनसंचय करू नका. कारण आपल्या दहाव्याच्या दिवसाचं ती वाट बघून दहाव्याचा जशी बुंदी उठली, जशी जिलेबी उठली, जसे गुलाबजामुन उठले, पहिला मृत्यूचा दाखला घ्यायला जातील, मृत्यूपत्र तयार करतील आणि याची विल्हेवाट कशी चिंतयंतो माम ये जना पर्युपासते तेषां नित्या अभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. ही त्याची गॅरंटी आहे. एल आय सीच्या बोर्डावरती तुम्ही लिहिलेलं वाचलेलं असेल, योगक्षेमं वहाम्यहम्, आम्ही तुमचं योग चालवतो. एका वाल्याचा फोन आला आणि फोन सांगता सांगता त्यांनी सांगितलं स्कीमा, ही पॉलिसी घेतली की असं भेटतं, ती पॉलिसी घेतली आठ टक्के भेटतात, दहा टक्के भेटतात, बारा टक्के भेटतात, याचा रिटर्न तसा आहे, त्याचा रिटर्न तसा आहे, याचा रिटर्न असा आहे. आणि ते सांगितल्यानंतर बाबा गंमत अशी आहे, हे तर आठच दहाच टक्के भेटतील, पण यदा कदाचित मरण तर सगळ्यालाच येणार आहे. आणि जेव्हा तुम्ही मराल ना, असंच बोलला बरं का, जेव्हा तुम्ही जाल तेव्हा तुमच्या परिवाराला एक कोटी रुपये भेटतील. जेव्हा तुम्ही जाल तेव्हा ते एक कोटी भेटेल. जेव्हा तुम्ही आजारी पडाल आणि जेव्हा क्रिटिकल तुम्हाला वीस पंचवीस प्रकारचे आजार असतील तेव्हा पन्नास लाख भेटतील. त्यांनी इतकं मरायचं महत्व पटवून दिलं, तेव्हा मला वाटलं अरे आपल्याकडे दोन तीन लाख रुपये सुद्धा अकाउंटला नाही, जर आता जर मेलो ना तर कमीत कमी आपण कोट्याधीश होऊन तरी मरू. जग तुमची गॅरंटी घेऊ शकत नाही, पण त्यांनी गॅरंटी घेतलेली आहे. तुम्ही माझं अनन्य रीतीनं जर भजन कराल ना, अनन्य रीतीनं तुम्ही जर माझं भजन कराल, मी तुम्हाला पावल्याशिवाय राहू शकत नाही. तुमचा योगक्षेमम मी चालवल्याशिवाय राहू शकत नाही. योगक्षेमम चालवण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. जगाच्या पाठीवरती कोणीही कितीही संगोपन करून ठेवलं, कितीही संगोपन करून ठेवलं, तुमच्यासाठी कितीही प्रॉपर्ट्या कमवून ठेवल्या, कितीही पैसे पाणी कमवून ठेवले ना, आपण कमवून ठेवलेलं हे समोरच्याच्या हातामध्ये आहे. आपण जेव्हा वार्धक्यामध्ये जाऊ तेव्हा आपल्या समोरच्या अपत्याच्या हातामध्ये आहे की त्यांनी आपल्यावरती लावावं की नाही लावावं, हे त्यांच्या हातामध्ये आहे. मग कबीर आवर्जून सांगतात, काठी हातामध्ये घेऊन सांगतात की पूत सपूत तो काहे को धनसंचय. पोरं जर चांगली असतील, लेकरं बाळ जर चांगली असतील तर काहे को धनसंचय, कशाला कमवून ठेवतात? ती जर चांगलीच आहे तर आपल्या आपण कमवणार आहे. बरं का दादा, आपल्या आपण कमवणार आहे, वेगळं काही कमवून ठेवायची गरज नाहीये. चांगल्या पोरांना काय गरज आहे हो? रामाला अंगावरच्या कपड्यांनिशी वनामध्ये काढून दिलं होतं, अंगावरच्या कपड्यांनिशी, पण तरीही पुरुषार्थ जागृत असल्या कारणानं वनामध्ये सुद्धा राज्य तयार केलं. वनामध्ये सुद्धा माणसं नाहीये ना माझ्यासोबत, काही हरकत नाहीये, नसू द्या माणसं, मी माकडांमध्ये, नरांमध्ये, वानरांमध्ये मी नर शोधला. वानरांमध्ये नर शोधण्याची ताकद त्या अवताराने दाखवून दिली.
पूत सपूत तो काय को धनसंचय. पोरग जर चांगलं असेल, अपत्य जर चांगली असेल तर काय को धनसंचय, धनसंचय करायची गरज नाही. पण पूत कपूत तो काय को धनसंचय, पोरं जर वाईट मार्गी असेल तरीही धनसंचय करू नका. कारण आपल्या दहाव्याच्या दिवसाचं ती वाट बघून दहाव्याचा जशी बुंदी उठली, जशी जिलेबी उठली, जशी गुलाबजामुन उठले, पहिला मृत्यूचा दाखला घ्यायला जातील, मृत्यूपत्र तयार करतील आणि याची विल्हेवाट कशी लावायची याचे ते आराखडे तयार करतील. पूत कपूत तो काय को धनसंचय, जर चांगला नसेल तर तरीही संचय करायची गरज नाही. म्हणून जिवंतपणे जमेल तितकं दान करा. सगळ्यात सोपा मार्ग कलियुगामध्ये. पहिल्या युगामध्ये तप केलं तर भरपूर काही भेटायचं, दुसऱ्या युगामध्ये पराक्रम महत्वाचा होता, तिसऱ्या युगामध्ये तीर्थक्षेत्र महत्वाचं होतं आणि चौथ्या युगामध्ये म्हणजे कलियुगामध्ये दान महत्वाचं आहे. दान करा स्वहाताने. बघा, कर्ण द्वापार युगामध्ये होऊन गेला, पण त्याच्यानंतर कलियुगामध्ये कोणी करणं होत नाहीये. व्हायला पाहिजे ना. आपण इथूनच जर घेतलेलं आहे, इथलंच जर आपल्याला प्राप्त झालेलं आहे, तर आपल्याला ह्या समाजाची आपण देणेदारी लागतो, म्हणून आपल्याला समाजाला देता पण आलं पाहिजे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने देणाऱ्याचे कधीतरी हात घ्यावे. जमल का हो आपल्याला हे? माणूस म्हणून जमलं पाहिजे, जमलंच पाहिजे. एक दिवस असा तरी शेवटचा दिवस असा जन्म जीवनामध्ये उगवला पाहिजे की तुम्हाला भलेही पन्नास वर्ष माणूस होता आला नाही, भलेही पन्नास वर्ष तुमच्याकडून हेवेदावे सुटले नाही, भलेही पन्नास वर्ष तुमच्याकडून काम क्रोध सुटला नाही, पण शेवटच्या समयाला तुम्ही न्यूट्रल होऊन जर जगले ना, तर तुम्ही मनुष्य होऊन ह्या पृथ्वीवरती आले होते याचे काहीतरी संकेत पाठीमागे राहतील, याचे काहीतरी संकेत पाठीमागे राहतील. ईश्वराने आपल्यावरती जी दया केली ना, ती दया याच्यासाठीच केलेली की तुम्ही माणूस व्हा, माणूस व्हा. अधर्माभि भवात कृष्ण प्रदूषंती कुलस्त्रिया, स्त्रिया बिघडतील. स्त्रिया बिघडतील म्हणजे काय? गीतेचं मर्म. सेनयोरुभयोर्मध्ये रथ उभा आहे, अर्जुनाचा रथ उभा आहे आणि रथामध्ये आता कृष्णाने जेव्हा ती सेना बघितली, सेना बघितली, ती अर्जुनाने बघितली, कृष्णाने बघितली, अर्जुनाला दाखवली आणि अर्जुन बघतोय सगळे समोर आलेले निमित्ताणीच पश्यामी, माझे निमित्त आहेत सगळे, माता धाता पितामह सगळे तिथं जवळ आहे, समोर आलेले आहे आणि मग त्याच्यामध्ये सगळी माणसं त्याची आहे. दृष्टेमम स्वजनम कृष्ण, त्या सगळ्या माणसांना बघून वेपतुच्छ शरीरे मे रोम हर्षश्च जायते. हे गीतेच्या श्लोकांचं चिंतन आहे. त्याचं शरीर कापायला लागलं, त्याचं शरीर थरथर व्हायला लागलं, त्या शरीरामधून घाम व्हायला लागला, रोम हर्षाचे केस होते, रोम होते, ते रोम सरळ उभे राहिले. आणि मग तो रडत रडत अर्जुन देवाला म्हणतो की देवा, माझ्याच्याने हे जमणार नाही, मला ही माणसं मारायला सांगू नको.
देव म्हणतात, तू आता तुला जेवढं सांगायचं ना तेवढं मला सांग, जेवढं बोलायचं तेवढं बोल. पण अर्जुन जेवढं पहिल्या अध्यायामध्ये बोलला ना ते खूप सुंदर बोलणं आहे. असं बोलणं, असं मागणं आपल्याला जमलं पाहिजे, असं विचार करणंही आपल्याला जमलं पाहिजे. तेव्हा माणसं जर मारली, गंमत अशी होईल, या स्त्रिया विधवा होतील. सगळी माणसं जर निघून गेली, पुरुष निघून गेले, स्त्रिया विधवा होतील. आणि विधवा झालेल्या स्त्रिया राजस्त्रिया आहे. राजस्त्रिया म्हटल्यानंतर त्या सुंदर आहे, सुशील आहेत. आणि सुशील असल्या कारणाने यांच्यावरती वाईट लोकांची नजर पडेल. आणि वाईट नजर पडली तर या स्त्रिया प्रदूषित होतील, दूषित होतील. आणि दूषित झालेल्या स्त्रिया काय करतील? दूषित झालेल्या स्त्रियांच्या निर्मितीमधून जे निर्माण होईल ना ते समाजासाठी घातक राहणार आहे. ते अर्जुनाचं चिंतन आहे पहिल्या अध्यायामधले. संकरो नरकायेव कुलघ्नानाम कुलशच पतंती पितरो हेषा लुप्तपिंडोदक क्रिया. तुमचं आज लक्षच नाही माझ्यावर. संकरो नरकायव, संकर निर्माण होतील, वर्णसंकर निर्माण होतील. कधी? जेव्हा स्त्रिया चुकीचं आचरण करतील. मातृसृजका शक्तींनी लक्षात घेतलं पाहिजे, मातृशक्तीने लक्षात घेतलं पाहिजे, तुमचं एक आचरण या जगाला बुडवण्याला कारणीभूत ठरू शकतं. या जगाला नासण्यासाठी, या जगाच्या पाठीवरती पैशामध्ये जेवढी ताकद नाहीये ना, त्याच्यात दहा गुणा ताकद स्त्रीमध्ये आहे. नुसतं पैसा जर तुमच्या जवळ असेल, आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू सांगतात, पैसा तुमच्या खिशामध्ये असेल ना तर उन्मत्तपणा तयार होतो, पण स्त्रीचं नुसतं दर्शन झालं तरी माणसाला उन्मत्तपणा तयार होतो. आपले कुठेतरी संस्कार चांगले, आपलं कुठेतरी भाग्य चांगलं, आपण हिंदुस्थानामध्ये पैदा झालो, आपण कुठेतरी चांगल्या प्रदेशामध्ये जन्माला आलो, महाराष्ट्रामध्ये सात्विक भूमीमध्ये जन्माला आलो, म्हणून कदाचित माय, आई, बहिणी आपल्याला दिसतात, ती भावना आपली जागृत आहे. स्त्रियांकडे आपण आदराने बघतो, सुसंस्कृत समाज आपला आहे. परंतु असाही एक समाज आहे, अशी काही माणसं आहेत विदेशामधली, अशी काही माणसं आहेत त्यांना आई, बहीण, भाऊ अशी काही नाते नाही आहेत. त्यांच्यामध्ये कुसंगता जास्त आहे, त्यांच्यामध्ये अत्याचार जास्त आहे, त्यांच्यामध्ये वासना जास्त आहे, कामांधता जास्त आहे. सात्विकता आपल्या देशामध्ये असल्या कारणानं, धर्म आपल्या देशामध्ये असल्या कारणानं आपण सात्विक आहोत. आणि मग ती सात्विकता आपली आणखी वृद्धिंगत होत गेली पाहिजे. आजच्या काळामध्ये गडबड अशी होतीये, धर्माकडे माणसाचा कल कमी झाला, अधर्माकडे माणसाचा कल वाढत चालला आणि मग त्याच काळानं दूषित समाज आपला निर्माण व्हायला लागला. याला आपण सगळे जबाबदार आहोत, सगळे जबाबदार आहोत. पाठीमागं बदलापूरमध्ये घटना घडली, तीन वर्षाच्या चिमुरडीवरती, पाच वर्षाच्या चिमुरडीवरती अत्याचार केला. तो माणूस परदेशामधून आला नाही, पाकिस्तानमधून आला नाही, कुठल्या अमेरिकेतून आला नाही, तो माणूस दुसऱ्या देशातला नाही, दुसऱ्या राज्यातला नाही, तो माणूस आपल्याच मधला कुठला तरी आहे. मग आपण समाजामध्ये ज्यावेळेस इर्द गिर्द बघत असतो, आजूबाजूला बघत असतो, तेव्हा अशा वाईट माणसांवरती जेव्हा आपली नजर जाईल ना, त्याच्यावरती शासन करण्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून पुढे झालं पाहिजे. त्याला आपण त्याच्या वाईट मार्गापासून परावृत्त करून चांगल्या मार्गाकडे ओढून आणलं पाहिजे. इथं ज्यावेळेस तुम्ही येताय, मी तुम्हाला पहिल्याच दिवशी आवाहन केलं होतं, येत असताना तुम्ही तुमचा परिवार जरूर आणा, तुम्ही तुमच्या जोड्या बरोबर लावा, पण त्याही सोबत आपल्या शेजारचे, पाजारचे, आजूबाजूचे. लग्न ज्यावेळेस असेल त्यावेळेस आपण सगळ्यांना आमंत्रण देतो. मग तोंडावरची माणसं धरतो, तोंडा ओळखीची माणसं धरतो, नात्यातली धरतो, गोत्यातली धरतो, सगळी धरतो. मग धर्म करत असताना आपण आवर्जून आपल्या पाहुण्याला फोन का करत नाही? सप्ताह चालू असताना, कीर्तन चालत असताना आपण त्या पाहुण्याला फोन करून आवर्जून व्यायाला, साडूला म्हणायला पाहिजे, मेवण्याला म्हणायला पाहिजे, ए तुम्ही आले पाहिजे, आमच्या गावामध्ये खूप सुंदर सोहळा चालू आहे. एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. हा सुपंथ धरण्यासाठी, चांगला पंथ धरण्यासाठी आपल्याला त्या रस्त्याने चालावं लागेल, सगळ्यांना आपल्याला आणावं लागेल. आणि अर्जुनाने जे रडणं सांगितलं इथं, ते रडणं असंच आहे की ह्या स्त्रिया खराब होतील आणि त्याच्याद्वारे जी निर्मिती होईल ना ती वर्णसंकर. वर्णसंकर म्हणजे आजच्या सोप्या भाषेमध्ये हायब्रिड. हायब्रिड प्रजा निर्माण होईल, वेगवेगळ्या कुळामध्ये जातील, वेगवेगळ्या हीन कुळामध्ये जातील आणि हीन कुळामध्ये जाऊन दूषित होतील, चुकीची प्रजा निर्माण होईल आणि मग कुसंस्कार तयार होतील, संस्कार लोप पावतील. संस्कार लोप पावले म्हणजे ज्या भक्ती चालू आहेत, ज्या परंपरा चालू आहेत, त्या परंपरा नष्ट होतील. परंपरा नष्ट झाल्या की समाज नष्ट झाला म्हणजे समजा, समाज नष्ट झाला म्हणजे समजा. दादा, गंमत अशी आहे की आपल्या समाजामध्ये एखादा वाईट माणूस तयार होणं साहजिक आहे, एखादा गुंड माणूस तयार होणं साहजिक आहे, मानल्या जाईल, काही हरकत नाहीये. एखादा माणूस नाचता निघतोच, एखादा वाईट निघतोच का, एखादी चाळभर कांद्यामधून दोन पाच सडके निघतात, काही हरकत नाहीये. गंमत अशी आहे की समाजामधून एखादा वाईट माणूस निघाला, काही हरकत नाही, मान्य केला जाईल. पण गुंडांना मारणांना मारणा मानणारा आणि समाज कंटकांना मानणारा समाज जर निर्माण होत असेल तर ही खूप मोठी शोकांतिका आहे, खूप मोठी शोकांतिका आहे. आज चुकीच्या माणसांच्या पाठीमागं लोंढेचे लोंढे माणसं जात आहेत, पोरं जात आहेत, तरुण वर्ग नको त्या लोकांच्या अधीन झालाय, नको त्या माणसांच्या पाठीमागं पळायला लागलाय, आपलं तारुण्य गमावत चाललाय. आणि मग तारुण्य गमावता गमावता जेव्हा पस्तीस तीस चाळीस वर्षाचा होतो तेव्हा कळतं की आपले ते आता कडक शर्ट करायला आपल्याला इस्त्रीला पैसे नाही आहे, आपल्याला रिचार्ज करायला पैसे नाही आहे. आई बाप खाता पिता जेव्हा टोमणे मारतात तेव्हा त्या पोराला जाग येते, पण तेव्हा जागून काही फायदा नाही. अब जागे क्या होत है जब चिडिया चुग गई खेत. आता पाखरांना हुसकून काही फायदा नाहीये, आता सगळी दाणे ती खाऊन गेली, सगळी दाणे खाऊन गेली. म्हणून जागो रे जिन जागणा अब जागन की बार.
जागो रे जिन जागना अब जागन की बात, जो अब जागे नहीं सोवत है पैर पसार. पाय पसरून तुम्ही झोपत असाल काही हरकत नाहीये, पण जेव्हा जागाल ना तेव्हा तुमच्या लक्षात येईल की आता ती गोष्ट निघून गेली आपल्या हातामधून. एक म्हातारी रस्त्याने चालली होती आणि म्हातारी रस्त्याने चालली, वाकून चालली, हातामध्ये काठी आहे. दोन चार टवाळके पोरं, तरुण पोरं पोरी रस्त्याने चालले आणि त्यांनी बघितलं म्हातारी कुबडी आहे, कुबजिका आहे आणि ती वाकून चाललेली, खाली काहीतरी पाहत चाललेली, शोधत चाललेली आहे. मग त्या टवाळक्या पोरांनी त्या म्हातारीला विचारलं, वृद्धे तव किम पतितम, म्हातारे आजी काय पडलं ग नेमकं तुझं खाली खाली पाहत चालली अशी. ती बिचारी कमरेमध्ये वाकलेली होती म्हणून तशी चालली होती, पण टवळके सुचली आणि पोरांना पोरांनी विचारलं, म्हातारे नेमकं काहीतरी खाली पडलेलं दिसतंय तुझं म्हणून तू खाली वाकत चाललेली आहे. पण म्हातारी शहाणी होती. म्हातारीनं संस्कृतमध्ये उत्तर दिलं, रे रे मूर्ख मम तारुण्य मोतिकम गत्वा, माझे तारुण्याचे मोती आता हरून गेलेले ते मी शोधते. एकदा म्हातारं झाल्यानंतर आपल्याला गया काशी तीर्थ काही करता येणार नाही. जेव्हापर्यंत तारुण्य आपल्या हातामध्ये आहे ना तेव्हाच देव करा, धर्म करा, दान करा, पुण्य करा, सत्संग ऐका, धर्म ऐका, कीर्तन ऐका, प्रवचन ऐका, चांगलं काहीतरी करा बस, तेव्हा काहीतरी तुमच्या जीवनाचं भलं होणार आहे, तेव्हा जीवनाचं भलं होणार आहे. असं जीवनाचं भलं होणार नाहीये. संसार प्रत्येकाने केलेला आहे, प्रत्येकाला जमतोय. आहार निद्रा भयमैथुनम च सामान्यमेत पशुभिर्नराणाम धर्मो हि एक विशेषो अस्ति धर्मेन हीना पशुभिः समाना. भाकर खाणे, आहार म्हणजे भाकर खाणे, निद्रा म्हणजे झोप घेणे, मैथुनमच म्हणजे लेकरा बाळांना जन्म देणे, सामान्यमेत पशुभिर्नराणाम हे सामान्यपणे पशुमध्ये आणि आपल्यामध्ये सगळ्यांमध्ये सारखं आहे. धर्म ही एक विशेष असते, धर्मच एक तुमच्यामध्ये आणि आमच्यामध्ये वेगळीकता आहे, प्राण्यांमध्ये वेगळीकता आहे की धर्म जर जिवंत असेल तरच तुमचं जीवन त्या प्राण्यांपासून वेगळं आहे, तरच तुमचं जीवन त्या प्राण्यांमधून काहीतरी वेगळं वाटणार आहे. म्हणून धर्म करा. धर्म जर केला तरच देव तुम्हाला जवळ घेईल. मनामध्ये भाव जागृत करा. देवाचं चिंतन करण्यासाठी तुम्हाला मनामध्ये भाव ठेवणं गरजेचं आहे. तर भाव जितका जितका वाढत जाईल, अर्जुनाचं रडणं तुमच्या लक्षात आलं ना तर तो भाव भावयुक्त असलेल्या माणसाचं लक्षण आहे. भावयुक्त असलेल्या माणसाच्या मनामधला तो भाव आहे की माझ्या परिवारामधल्या, माझ्या कुळामधल्या स्त्रिया बिघडल्या नाही पाहिजे, पुढं माझं कुळ खराब नाही झालं पाहिजे आणि माझ्या कुळातून चुकीची माणसं निर्माण नाही झाली पाहिजे, म्हणून अर्जुन रडला तिथं. त्या रडण्याला अर्थ आहे. असं कधीतरी रडा.
की माझा एखादा तुमच्या परिवारातला भाऊ जर खराब झाला असेल, एखादा तुमच्या परिवारातला पुतण्या खराब झाला असेल, त्याच्या भल्यासाठी रडा की त्याच्या आईबापाजवळ जा आणि सांगा, त्या भावाला समजावून सांगा की अरे अरे तुझा पोरगा बिघडतोय, तुला लक्षात येत नाही का? तुझा पोरगा वायाला चाललाय, तुला लक्षात येत नाही का? त्याला योग्य शासन कर. असं आपल्याला रडता आलं पाहिजे, सांगता आलं पाहिजे. जर तुम्ही हितचिंतक म्हणून जर परिवाराला सांभाळलं ना तर एक आदर्श कुटुंब तुमचं तयार होईल, एक आदर्श परिवार तुमचा तयार होईल. आणि मग त्या परिवारामध्ये राम, कृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, त्याच परिवारामध्ये बाबांसारखे आदरणीय ज्येष्ठ गुरुवर्यांसारखे आदरणीय महंतांसारखे, त्याच परिवारामध्ये प्रकाश गुगेंसारखे, त्याच परिवारामध्ये दानशूर राणांसारखे असे पुत्र जन्माला येतील. त्याच परिवारामध्ये संपन्नता जन्माला येईल, त्याच परिवारामध्ये धार्मिकता जन्माला येईल. केव्हा? जेव्हा तुम्ही धर्म कराल, जेव्हा तुम्ही संत साहित्य वाचाल, धर्म वाचाल, धर्मग्रंथ वाचाल. भगवद्गीतेचं मर्म सांगत असताना तुम्हाला मी विनंती करू इच्छितो की बाबांनो, गीतेला साक्षी ठेवून बघा, ज्याला उद्या शपथ घ्यायची आहे, ज्याला संकल्प घ्यायचा आहे, त्यांनी मनोमन आज संकल्प करून घ्या. आज तुम्हाला मुभा आहे, काही पिणारे असतील, खाणारे असतील तर त्यांनाही मुभा आहे, त्यांनाही सूट सांगतो की आज जर तुम्हाला मुभा आहे, आज तुम्ही मस्तपैकी जा, आज शेवटचा दिवस म्हणून कराय जे करायचं ते करा. ती परवानगी नाहीये, परंतु जीव स्वभाव आहे तुमच्या हातामध्ये नाहीये म्हणून म्हणून सांगतो, करायचं करा. पण उद्या ज्यावेळेस गीता हातामध्ये पडेल ना, त्या गीतेला समोर ठेवून संकल्प घ्या की आजपासून माझं जीवन संस्काराला वाहिल्या जाईल, माझं जीवन आजपासून संस्कारित होईल, माझं जीवन आजपासून धर्माला मी वाहून घेणार आहे. घ्या, जीवन वायाला गेले असं उडून जाणार आहे, अत्तरासारखं उडून जाईल, पण जेव्हा उडून जाईल ना तेव्हा पाठीमागं काहीच राहणार नाही. ते उडण्या अगोदर जो बूंद से गई वो हौद से नहीं आएगी. अकबराची कहाणी तुम्हाला माहिती असेल, परत ते येणार नाही आहे. म्हणून आपल्या मनातल्या भावाला जपा, आपल्या मनातल्या प्रीतीला जपा, आपल्या मनातल्या संस्काराला जपा. अर्जुनाच्या या पहिल्या अध्यायातील साराला मला तुम्हाला सांगत असताना अर्जुन जो रडला तो याच्यासाठी रडला की माझा कुळ नासायला नको, माझा परिवार खराब व्हायला नको, जेणेकरून माझ्या परिवारामधले अं, काही दोष तयार होतील, माझ्या परिवारामध्ये कुसंस्कार तयार होतील आणि माझे पितर खाली पडतील, असे कार्य माझ्याकडून करायला नको. तुम्ही जर चांगली भक्ती केली तर, चांगली जर सेवा केली, चांगलं जर ध्यान चिंतन केलं तर तुम्हाला कुठलाही पितृदोष लागणार नाही, हे नीट लक्षात घ्या. कुठलाच पितृदोष तुम्हाला लागणार नाही, कुठलाच नारायण नागबली करायची गरज नाही आहे. तुम्ही तुमच्या जिवंतपणे आई वडिलांची व्यवस्थित सेवा केली, जिवंतपणे आई वडील जपले, जिवंतपणे संस्कार जपले, जिवंतपणे मठ मंदिरामध्ये गेले, साधू संतांची पूजा केली, दान पुण्य केलं, जिवंतपणे देवधर्म केला ना, तर कुठलाच मेल्यानंतर दोष लागत नाही. हे लिहून घ्या आज तुम्ही, कुठलाच दोष लागत नाही. पण जिवंतपणे केलेल्या हाडहाड यातना त्या मग हजारो पटीनं व्याजाच्या रूपामध्ये आपल्याला भेटत असतात.